सध्या डिजिटल युगात आपण सर्वजण वेगाने पुढे जात आहोत. बँकिंग, गुंतवणूक, व्यवहार हे सर्व आता मोबाईलच्या एका क्लिकवर होत आहेत. पण या सोयीबरोबर एक प्रचंड मोठा धोका आपल्यासमोर उभा राहिलाय, सायबर फसवणूक. मुंबईमध्ये गेल्या पंधरा महिन्यांत म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत तब्बल एक हजार एकशे सत्तावीस कोटी रुपयांची सायबर लूट झाली आहे. ही आकडेवारी फक्त पोलिसांकडे नोंदलेली आहे. प्रत्यक्षात ही रक्कम किती असेल याचा थांगपत्ताच लागत नाही. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पुढचा नंबर तुमचा देखील असू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे फसवणुकीचे प्रकार नेमके काय असतात, ते तुमच्या अकाउंटपर्यंत कसे पोहोचतात आणि सर्वात महत्त्वाचं त्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या एकूण नुकसानामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो सायबर चिटिंगचा, तब्बल नऊशे चौसष्ट कोटी रुपये. यात share trading fraud, digital arrest scam, cryptocurrency फसवणूक, पी एफ स्कॅम आणि बनावट गुंतवणूक योजना यांचा समावेश आहे. याशिवाय सेक्स्टॉर्शनमुळे सत्तेचाळीस कोटींचं नुकसान तर क्रेडिट कार्ड फसवणुकीमुळे चौतीस कोटी रुपयांची लूट झाली आहे. विशेष बाब म्हणजे दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तीन महिन्यांतच डिजिटल अरेस्ट स्कॅममुळे त्र्याहत्तर कोटी तर इन्व्हेस्टमेंट स्कॅममुळे एकशे अठरा कोटी रुपये गेल्याचं समोर आलंय. ही संख्या ऐकून धक्का बसतो, पण हे वास्तव आहे. एका प्रकरणात दक्षिण मुंबईतील एका वृद्ध महिलेला एका कॉलवरून सांगितलं गेलं की तिचं नाव मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आहे. घाबरलेल्या महिलेने फसवणूकदारांच्या आदेशानुसार स्वतःला घरीच बंद केलं आणि दोन महिन्यांत तिच्याकडून वीस कोटींची रक्कम वसूल करण्यात आली. दुसऱ्या घटनेत एका नामांकित विमान कंपनीत काम करणाऱ्या पायलटला फेक ट्रेडिंग ॲपद्वारे तीन कोटींचा फटका बसला. त्यानंतर अगदी ताजं उदाहरण बघायचं झालं तर एक विनोदी अभिनेता सागर कारंडे याची देखील सायबर फसवणूक झाली होती. या सगळ्या घटना हेच दाखवतात की शिक्षित, तंत्रज्ञान साक्षर लोक सुद्धा या जाळ्यात अडकतात आणि आयुष्यभराची कमाई गमावतात. सायबर फसवणूकदार हे अत्यंत हुशारीने सोशल इंजिनिअरिंगचा वापर करून तुमचं मनोबल ढासळवतात. तुमचं अकाउंट गोठवलं गेलं आहे, तुमचं केवायसी अपूर्ण आहे, तुमचं नाव गुन्ह्यात आहे, अशा बनावट कॉल्सद्वारे किंवा फेक इन्व्हेस्टमेंट ॲप्सद्वारे ते तुमची माहिती मिळवतात आणि खात्यातील पैसे चोरून घेतात. त्यानंतर ही रक्कम क्रिप्टो करन्सीत रूपांतरित करून थेट परदेशात पोहोचवली जाते. ही प्रक्रिया इतकी वेगवान असते की तुम्हाला कळेपर्यंत लाखो रुपये निघून गेलेले असतात. अनेक वेळा पीडितांनी पोलिसांत तक्रार केली तरी बँका पैसे परत करत नाहीत. काही वेळा कोर्टाने आदेश दिला तरीही पैसे अडकलेलेच राहतात.
सायबर कायदे तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत माळी यांच्या मते वास्तविक नुकसान पोलिसांकडे नोंदलेल्या आकड्यांपेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे. अनेक पीडित सामाजिक प्रतिष्ठेच्या भीतीने तक्रारच करत नाहीत. तक्रार केली तरी पोलीस अनेक वेळा एफ आय आर दाखल करत नाहीत. दुसरीकडे सायबर गुन्हे अन्वेषक रितेश भाटिया यांचा सवाल आहे की बँकांतून फसवणूक झालेल्या रकमा तातडीने गोठवल्या जात असतील तर त्या पीडितांना परत का दिल्या जात नाहीत? आरबीआय केवळ सूचना जारी करते, पण बँका नियमांचं पालन करत नाहीत आणि त्यांना यासाठी कोणताही कठोर दंडही नाही. त्यामुळे आरबीआयने आता कठोर भूमिका घ्यायला हवी आणि पीडितांचं संरक्षण हे प्राधान्य बनवायला हवं. सायबर फसवणूक ही केवळ आर्थिक नुकसान नाही, तर तो एक मानसिक आघातही आहे. अनेक जण आयुष्याची सगळी कमाई गमावून नैराश्यात जातात. डॉक्टर माळी यांनी सायबर क्राईम ट्रॉमा सेंटरची आवश्यकता मांडली. सरकारने digital India cyber insurance scheme सुरू करून सामान्य नागरिकांना या धोक्यापासून संरक्षण द्यावं अशी मागणी तज्ज्ञांकडून करण्यात येते. आर्थिक नुकसान भरून निघालं तरी मानसिक जखमा खोल असतात. त्यामुळे आज तितकंच महत्वाचं मानसिक आधारही आहे. आजच्या घडीला तुमचं बँक अकाउंट सुरक्षित आहे का, हा प्रश्न गंभीरपणे विचारण्याची गरज आहे. फसवणुकीचे शिकार होणं ही केवळ दुर्भाग्याची गोष्ट नसून अनेकदा माहितीच्या अभावामुळे होणारी चूक असते. त्यामुळे कोणताही फोन, लिंक, ॲप यावर अविश्वास ठेवा. जास्त परताव्याच्या आमिषाने भुलू नका आणि सर्वात महत्वाचं, जर फसवणूक झालीच तर वेळ न दवडता सायबर क्राईम हेल्पलाईन एकोणीसशे तीस वर कॉल करा आणि पोलिसांत तक्रार नोंदवा. आज जर तुम्ही म्हणत असाल की हे माझ्यासोबत होणार नाही, तर लक्षात ठेवा, फसवणूक एका क्षणात घडते, पण तिचं दुःख वर्षानुवर्ष संपत नाही. तुम्ही सावध असाल तर तुमचं बँक अकाउंट, तुमचं धन आणि तुमचं आयुष्य सुरक्षित राहील. सायबर गुन्हेगार झपाट्याने शिकार शोधत आहेत आणि त्यांच्या रडारवर कदाचित तुम्ही देखील असू शकता. म्हणूनच हा व्हिडिओ फक्त बघून थांबू नका, तो आपल्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत, वडीलधाऱ्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा आणि स्वतःपासून सुरुवात करा. आजपासून सावधगिरी अंगीकारा.